आपण पाहताय महाधुरळा.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
मित्र हो, नमस्कार. महाराष्ट्रात 17 मार्च रोजी 5 नवे आमदार निश्चित होतील. त्यामध्ये भाजपचे 3 असतील, राष्ट्रवादी अजित पवार गटाचा एक असेल आणि शिवसेना शिंदे गटाचा एक असेल. या नावाभोवती सध्या जोरात चर्चा सुरू आहे. 17 तारखेला अर्ज भरले जातील आणि महाराष्ट्राला नवे 5 आमदार मिळतील. आता अजित पवार गटाच्या वतीनं एक जो आमदार होणार आहे तो नेमका कोण असेल याची थोडीशी चर्चा करूया. 4 नावं चर्चेत आहेत, 4पैकी एकाला नक्की संधी मिळणार हे निश्चित आहे. त्यामुळे पहिलं नाव आहे जिशान सिद्दीकी, दुसरं नाव आहे उमेश पाटील, तिसरं नाव आहे संग्राम कोते पाटील आणि चौथं नाव आहे संजय दौंड. याचा अर्थ पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे कोल्हापूर, सांगलीला यामध्ये आमदारकी अजित पवार गटाच्या वतीनं मिळणार नाही हे नक्की आहे. या चौघापैकी आता कोणाचं नाव निश्चित होईल याचीच उत्सुकता आहे. सिद्दीकी यांचं नाव आघाडीवर आहे. संग्राम कोते पाटील हे प्रचंड प्रयत्न करतात, अनेक वर्षे ते या पक्षासोबत आहेत. उमेश पाटील सोलापूरचे, ज्यांनी अलीकडंच अजित पवार गटात प्रवेश केलेला आहे किंवा वाटेवर आहेत. यामुळे आता उत्सुकता आहे अजित पवार या चौघापैकी कोणाला आमदार करणार. शब्द चौघांनाही दिलेले आहेत, त्यामुळे आता चौघापैकी दिलेला शब्द कोणाचा खरा ठरणार याची उत्सुकता आहे. आपण पाहूया आता राष्ट्रवादी अजित पवार गटाचा नवा आमदार या चारपैकी कोण असेल. 17 मार्चला त्यावर शिक्कामोर्तब होईल आणि ठरेल अजित पवारांचा नवा आमदार. इच्छुकांची संख्या प्रचंड आहे. 100 जणांनी मला आमदार करा म्हणून अर्ज केले आहेत. 100पैकी एकाला संधी मिळणार आहे. 99 नेते नाराज होणार आहेत. हे अजित पवारांना परवडणार का? त्यांची नाराजी अजित पवार कशी दूर करणार आणि राजकारणात त्याचा फटका बसू नये म्हणून अजित पवार काय करणार याची आता प्रचंड उत्सुकता आहे. धन्यवाद.